मला हेच म्हणायचं, हेच अर्चनाताई काम करतायत की मी तर जिथे जाते तिथे मी मा माझ्या भाषणांमध्ये जमेल तेवढं मी प्रबोधन करत असते, पण अर्चनाताईंनी तो तो वसाच घेतलेला आहे की मला हे करायचं आहे आणि मला ही त्यांची मानसिकता बदलायची आहे. हीच फार मोठी अचिव्हमेंट आहे की याच्यातले शंभरपैकी जवळजवळ मी म्हणेन दहा वीस जणांमध्ये बदल झाला तरी आपण जिंकल्यासारखे. ह्या पटकन गोष्टी होत नाही, थोडा थोडा वेळ लागेल, पण पालकांनी मुलांना समजून घेणं गरजेचं आहे की आपण दहावीची परीक्षा, हे दहावीची परीक्षा आली आता अभ्यास करा, आता काय बाकीचं नाही, बारावीची परीक्षा आली अभ्यास करा, तुझं सगळं करिअर आहे. मुलांना त्याचा स्ट्रेस येतो, त्याचं प्रेशर होतं येतं. तर मला असं वाटतं त्यापेक्षा ह्या गोष्टी खूपच महत्त्वाच्या आहेत की त्याचा कल कुठे आहे. मग तो ॲक्टर होऊ दे, तो डिरेक्टर होऊ दे, मी म्हणेन तो शेतकरी होऊ दे. ॲग्रिकल्चरमध्ये पण वेगवेगळे शोध आता मुलं लावत आहेत. म्हणजे आपण शेतकरी बघतो आणि एवढी कमाई करतायत, म्हणजे आता नवीन सगळ्या पद्धतीने काम होतं आहे. तर मला वाटतं सगळी फील्ड आहेत, फक्त तुम्ही ती अचीव करण्याचं तुमच्यात ते सामर्थ्य हवं.
सध्या पालक म्हणतात की मुलं आमचे ऐकत नाहीत, मुलं आता ऐकण्याच्या पलीकडे गेले आहेत. याला काय?
मला असं वाटतं संवाद कमी आहे, एकमेकांना समजून घेणं, पालकांची भीती जाणं पण महत्त्वाचे आहे. आणि टी व्ही किंवा मोबाईल याचा एवढा अतिरेक झाला आहे ना, म्हणजे सोशल मीडिया किंवा कशासाठी या गोष्टी आवश्यक आहेत, पण आपण बघतो आता एक लहान मूल असतं सहा महिन्याचं किंवा वर्षाचं, त्याच्यात हातातही गप्प करण्याकरता मोबाईल दिला जातो, ए तू ते बघ, आणि मग भरवलं जातं. हे एवढं चुकीचं आहे. म्हणजे तुम्ही तिथूनच त्यांना ॲडिक्ट करता, त्या ॲडिक्शनची सुरुवात करता, ती पहिली बंद करा. टी व्ही बघताना का पूर्वी नाही आपल्याला चिवकावचा घास देत, हल्ली आयांनाच वेळ नसतो, मग चला बाबा मोबाईल दे, तू पटापट खा आणि जा, हे असं झालेलं आहे. त्यापेक्षा मला असं वाटतं की आपणच हे संस्कार त्यांच्यात रुजवले तर खूप बदल होऊ शकतो.